चला सगळ्यांना शुभ सकाळ. आज आपण लाल भोपळ्याची म्हणजेच डांगराची भाजी कशी करायची ते बघूया. कढईमध्ये साधारणतः दोन पळ्या तेल घेतले आणि लाल भोपळ्याच्या अशा मीडियम आकाराच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. थोडंसं साल मी बाकी ठेवलेलं आहे आणि थोडंसं नाहीये. तर डांगर घेताना, लाल भोपळा घेताना काळ्या पाठीचं म्हणजे डार्क हिरव्या रंगाचं असं साल असतं त्याचं डांगर घ्यायचं. अशी डार्क हिरवी काळसर पाठ असेल तर ते डांगर खूप जास्त चविष्ट असतं. पिवळ्या पाठीचं डांगर चव देत नाही, म्हणून काळ्या पाठीचं डांगर घ्या घ्यायचं असं म्हटलं जातं. चला आता दोन पळ्या साधारणतः तेलातल्या मी तेल याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये साधारणतः सात ते आठ किंवा आठ ते दहा असे मेथीचे दाणे टाकणार आहे. मेथीचे दाणे मस्त आहेत, खूप छान लागतात ह्या भाजीमध्ये टाकल्यावर. आणि आता आपण फोडणी करून घेऊया. मोहरी, सोपी भाजी आहे. आज मी ही भाजी करणार होते घरामध्ये, म्हटलं व्हिडिओ तुमच्याबरोबर पण शेअर करावा. मोहरी टाकली, नंतर मोहरी चांगली तडतडली आहे, हिंग टाकायचा. ह्या भाजीला कढीपत्ता सुद्धा टाकायचा. कढीपत्ता हा पाहिजेच, खूप छान लागतो कढीपत्ता. दोन हिरव्या मिरच्या अशाच न चिरता अख्ख्या मी याच्यामध्ये टाकणार आहे. नंतर थोडीशी हळद आणि नंतर ह्या ज्या डांगराच्या फोडी आहेत आपण ह्या याच्यामध्ये घालूया आणि भाजी मस्तपैकी हलवून घेऊया. भाजी मस्त हलवून घेऊया आपण. हळद सुद्धा खूप जास्त टाकायची नाही, कारण ही भाजी अगदी अशी छान फिक्क्या पिवळ्या रंगाची केसरी रंगावरती येते शिजल्यानंतर. हे बघा, आता याच्यामध्ये मी मीठ घालते अंदाजाने. मीठ, सोपी रेसिपी आहे. मीठ आणि काळा मसाला लागणार आहे, लाल तिखट लागणार आहे आपल्याला. काळा मसाला मस्त आहे. उपवासाची पण डांगराची भाजी खूप छान होते. ताजं छान डांगर मिळालं मला, म्हटलं चला आज डांगराची भाजी करूया. आता हे छान मी मस्त हलवून घेतले. आता डांगर शिजायला काही वेळ लागत नाही, पटकन याच्यावरती झाकण ठेवूया आणि मस्तपैकी एक वाफ काढून घेऊया. याच्यावर मी झाकण ठेवलं, झाकणावर थोडंसं पाणी घालूया, म्हणजे मग काय होईल, भाजी खाली बुडायला लागत नाही. चला आता मस्त वाफ काढून घेऊया. चला आता मी झाकण ठेवलंय, आता काढून बघूया. हे बघा, छान भाजी शिजत आली आहे.
मस्त झाली एकदम. आता याच्यामध्ये आवडीनुसार तिखट आणि काळा मसाला, ठेवणीतला काळा मसाला एवढं घालायचं आणि गुळाचा खडा घालते मी, कारण खूप छान लागतं गुळ घातल्यानंतर. अंगचं मूळ डांगर थोडंसं गोडसरच असतं, थोडासा गुळाचा खडा घातला की ते जास्त चविष्ट होतं. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तुम्ही नाही घातला तरी सुद्धा चालेल. किती छान रंग आलाय बघा भाजीला. आता मस्तपैकी हा गूळ वितळेपर्यंत वाफ काढून घेऊया. परत झाकण ठेवते मी. कोणी याला दाण्याचं कूट सुद्धा घालतं, पण जास्त पदार्थ हेवी होईल किंवा जास्त जड होईल पचायला असं मी करत नाही. त्याच्यामुळे खोबरं म्हणा किंवा दाण्याचं कूट असं काही मी घालत नाही, कारण जेवढा आपण वाढवू तेवढा तो पदार्थ पचायला जड होतो. त्याच्यामुळे थोडक्यात थोडकं पण चविष्ट कसं होईल अशा रेसिपीज मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. भाजीला मस्तपैकी वाफ काढून घेऊया. पाच ते सात मिनिटात आपली भाजी तयार होईल. चला आपली भाजी तयार आहे. मस्त दणदणून वाफ पण आलेली आहे, हे बघा, आणि रंग पण अगदी छान आलाय. डांगराची फोड मोडली जाते, अगदी अलगद मोडली जाते. भाजी तयार आहे. कशी वाटली आजची रेसिपी तुम्हाला? तुम्ही पण ह्या पद्धतीने नक्की करून बघा. खूप साधी सोपी आहे आणि चविष्ट आहे, डब्याला पण चालते, पटकन करण्याजोगी आहे. आणि डांगर कसं थोडंसं अंगचं मऊ असतं म्हणून ते पटकन शिजतं. तर ह्या पद्धतीने भाजी नक्की करून बघा. काही काही जण हे डांगराचं साल काढत नाही, तसंच ठेवतात, तसंही छान लागतं. पण मी काढते, थोडं थोडं ठेवते मी चवीला आणि थोडंसं काढते, असं करते मी. त्याच्यामुळे थोडंसं साल तुम्हाला याच्यामध्ये डांगराचं दिसेल. काही फोडींना साल ठेवलंय आणि काही फोडींचं मी काढून घेतलेले. हे बघा भाजी तयार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नक्की ही रेसिपी ट्राय करा. Bye, take care.